सोलापूर शहर काँग्रेस कमिटीच्या वतीनं भारताचे माजी गृहमंत्री पोलादी पुरुष स्वर्गीय सरदार वल्लभभाई पटेल यांच्या पुण्यतिथीनिमित्त काँग्रेस भवन येथे त्यांच्या प्रतिमेस शहराध्यक्ष चेतनभाऊ नरोटे यांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आलं. यावेळी अध्यक्ष चेतनभाऊ नरोटे, महिला अध्यक्षा प्रमिलाताई तुपलवंडे, युवक अध्यक्ष गणेश डोंगरे, हेमाताई चिंचोळकर, सेवादल अध्यक्ष भीमाशंकर टेकाळे, अशोक कलशेट्टी, तिरुपती परकीपंडला, अनिल मस्के, वशिष्ठ सोनकांबळे, उपेंद्र ठाकर, लखन गायकवाड, आकाश जांभळे, आदित्य म्हमाने, अंजली मंगोडेकर, करीमुन्निसा बागवान, सुमन जाधव, अप्पा सलगर, रेखा बिनेकर, शोभा बोबे, मेघश्याम गौडा, मुमताज शेख, सुनीता बेरा, वासंती भस्मे, अभिलाष अच्युकटला, मनोहर चकोलेकर, द्रौपदी शिवशरण, मोहसिन फुलारी, चंदा काळे, सविता गवळी, वर्षा अलकुंटे, मेहमूद शेख, बसप्पा कोळी यांच्यासह इतर मान्यवर उपस्थित होते. tajyabatmya पाहण्यासाठी Prime Media News चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.